मुक्ती संघर्ष समितीचं मोर्चा आंदोलन स्थगित, पोलीस प्रशासनाची मध्यस्थी. आजरा नगरपंचायत पाटबंधारे आणि महावितरण अधिकाऱ्यांशी चर्चा सकारात्मक. आजरा शहरवासियांच्या विविध समस्यांबाबत मुक्ती संघर्ष समितीने मोर्चा आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पोलीस प्रशासनानं मध्यस्थी केली. पोलीस प्रशासनाने समितीच्या शिष्टमंडळाची आजरा नगरपंचायत पाटबंधारे आणि महावितरण अधिकाऱ्यांची चर्चा घडवून आणली. दरम्यान विविध मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली. त्यामुळे सध्या आजरा मुक्ती संघर्ष समितीचं आंदोलन स्थगित झालं. शहरातील भारतनगरमधील मूलभूत व पायाभूत गरजा पूर्ण करण्यासाठी संघर्ष मोर्चाचं आयोजन होतं. तर रमजानचा पवित्र महिना लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनानं केलेल्या सूचनांचा आदर ठेवून संघर्ष समितीने मोर्चा आंदोलन रद्द केलं. वेळोवेळी अनेक वेळा विविध समस्यांकडे नगरपंचायत प्रशासनासह महावितरण आणि पाटबंधारे विभागाचं लक्षवेध करूनही या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आजरा मुक्ती संघर्ष समितीने मोर्चा आंदोलनाचा इशारा दिला होता. गेली सत्तावीस वर्ष भारतनगर वसाहत या सर्व सुविधांपासून वंचित आहेत. तर मुक्ती संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलनाच्या क्रमप्राप्त साखळीनं संघर्ष सुरू केला. परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देत संघर्ष मोर्चा रद्द करून पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत चर्चा नगरपंचायत सभागृहात झाली. या चर्चेमध्ये मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी प्रश्नांचा भडीमार केला. मूलभूत अशा विविध सुविधांबाबत प्रशासनाचे असलेले दुर्लक्ष आणि नागरिकांचा संताप त्यांनी व्यक्त केला. तर तातडीनं पाहणी करून प्रश्न सोडवण्यासाठी हमी सर्व अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी नगरपंचायतीचे कार्यकारी अधिकारी राकेश चौगले, पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता ए एस कचरे, कनिष्ठ अभियंता पी बी सुर्वे, वीज विभागाच्या आजरा ग्रुप एकचे अभियंता निखिल मोगरे, पोलीस कर्मचारी तसेच भारतनगरमधील मुक्ती संघर्ष समितीचे राज्य राज्याध्यक्ष संग्राम सावंत, जिल्हा संघटक समीर खेडेकर, तालुका संघटक मजीद मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर विटेकरी, भारतनगरमधील तौफिक मानगावकर, सलाउद्दीन शेख, मकसूद मानगावकर, खुदबुद्दीन तगारे, गुलाब शिकलगार, पापा लतीफ, लत सलीम नायकवडे, आसिफ मुजावर, मुदत्सर इंचनाळकर, अब्दुल वाहिद सुनेखान, सलीम शेख, यासिन सय्यद, नईम नायकवडे, शौकत पठाण, आसिफ मुराद, सलीम ढालाईत, रहूप नसर्दी, सलाउद्दीन नसर्दी, मोईन शेख, मुबारक नसर्दी, आफिक काकतीकर, कासिम लतीफ, मोहम्मद नसर्दी, फहीम नसर्दी, रहीम लतीफ, रशीद लाडजी, मुफीद काकतीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
माणसांना पाठवा आणि खरंच बघा ते जाऊन. आता जरी गेला तर तुम्हाला कळेल कशी लोक राहतात. इतकं पाणी असं तुंबलंय ना, ते वास यायला लागलेला आहे. परवा तिथंच मी मीटिंग घेतली जाऊन त्या स्पॉटला. तर ते बघा तुम्ही जाऊन तिथं ते नेमकं काय, आणि तिथं खरं गटर्स करणं गरजेचं. प्राधान्यक्रम विचारताय ना साहेब, बेले साहेब, हा प्राधान्यक्रम जाणं तिथं गेल्याशिवाय कळणार नाही. इथं बसून आपण सगळा प्राधान्यक्रम ठरवायला लागलो इथं, म्हणजे आजरा शहराचा पण म्हणजे ज्याला गरज नाही त्याला फंड वापरला जातोय आणि जिथं गरज आहे तिथं फंड वापरला जात नाही, लक्षात ठेवा. माझी इच्छा काय की इथं हा जो तिसरा मुद्दा आहे ना, हा मेजर आहे मुद्दा पाण्याचा, सगळ्यात मेजर मुद्दा आहे. म्हणजे आजरा शहरात सुद्धा नाही असा मेजर मुद्दा आहे, तुम्ही जाऊन बघा. तर ते त्या दृष्टीनं तुम्ही प्राधान्यक्रमात इथंही करावं. आता भारत व्यंकट हायस्कूल ते अमर पिंगळे तिथं गटर्स झालेले आहेत, हा झाले आहेत ना गटर.
आम्हाला
आणि पाचवं काम महत्वाचं आहे योगेश नाईक यांची, त्या योगेश नाईकांचं पण अभिनंदन करणार आहे मी स्वतः जाऊन. तर मोठं मन दाखवणं महत्वाचं आहे. शेवटी जमिनीच्या तीन फुटाची जागा ही शासनाचीच असते, विरोध केला तरी करू शकतो, तरीही त्यांनी मोठं मन दाखवलं, त्याबद्दल त्यांचं आम्ही स्वागतही करणार आहे, कारण महत्वाचं आहे ते. म्हणजे दांडुकशाही न होता त्यांनी मत दाखवलं. तर या दृष्टीने तुम्ही प्राधान्यक्रम ठरवा. स्ट्रीट लाईटचं त्यांनी सांगितलेलं आहे, तसा तुम्ही ते प्रस्ताव करा. बाकीचं आम्हाला तुम्ही मार्गदर्शन कराल, आम्ही त्या पद्धतीनं पालकमंत्र्यांशी भेटतो, कारण पालकमंत्र्यांना मतं दिली आहेत लोकांनी आणि नाही दिली असली तरी त्यांची आता जबाबदारी आहे ते करणं. तर या दृष्टीनं आम्ही त्यांना भेटणार आहोत, भेटलो एकदा आणि एकदा भेटतो. आणि अंगणवाडीच्या दृष्टीनं बेलेसाहेब तुमचं मार्गदर्शन राहू द्या आम्हाला, कारण तिथं अंगणवाडी होणं गरजेचं आहे आणि तो प्रस्ताव आम्ही देतो तुम्हाला, तिकडेही पाठवतो आम्ही, कारण बेसिक गोष्ट ती आहे लोकांसाठी. हा म्हणजे अंगणवाडी होणं महत्वाचं आहे आणि वस्ती वाढणार आहे आता, त्या दृष्टीनेही करावं. आणि साहेब ती कामं ती प्रॉपरली व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि याचं तुम्ही तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यताही करा.
नाईक साहेब.
काय वळवायचं आमचं काय मत नाही, पाणी जायला पाहिजे.
साहेब काय आहे, ज्यावेळी आपण तीन फूट वाढणार, कधी पावसाचं पाणी ज्यावेळी ओव्हरटॉप कधी होणार, ज्यावेळी पावसाचं पाण्याचा मेजर इश्यू झाला तर फ्लड आलं काय झालं तर होईल. नॅचरल ज्याला तुमचं जे सांडपाणी आहे ते त्याच्यातनं जाईल अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित सोय चांगल्या पद्धतीनं बांधून द्यायचं, ढाक चांगल्या पद्धतीने म्हणजे ज्या- ज्यावेळी पाणी ओतलं जाईल ते नॅचरल ओढ्याला जाणार, त्याच्या पद्धतीनं आपण ढाक काढून लेवल काढूनच काम करणार साहेब, त्याचा काय विषय नाही.
ठीक आहे.